नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, असं म्हटलं जातं की जर तुमची भक्ती खरी असेल, निस्वार्थ असेल तर परमेश्वराला तुमच्या भक्तीवर प्रसन्न व्हावेच लागते आणि तुमच्याजवळ वैकुंठ सोडून यावेच लागते. असेच काहीतरी फक्त पुंडलिकाच्या बाबतीत आणि पंढरपूर निवासी असलेल्या विठ्ठलाच्या बाबतीत घडलेले आहे. पांडुरंग महात्म्य पुराणामध्ये श्री पांडुरंगाच्या प्रकटण्याच्या काही गोष्टी सांगितल्या गेल्या आहेत आणि त्यामागे चार निमित्ते देखील आपल्याला यापूर्वी आढळतात. तसं पाहायला गेलं तर पांडुरंग महात्म्यामध्ये श्री पांडुरंगाचे चरित्र लिहिण्यात आलेले आहे. या चरित्रामध्ये पंढरपुरामध्ये पांडुरंगासोबत ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याचे वर्णन केले गेले आहे. पांडुरंग श्री पंढरपूर क्षेत्री प्रगट होण्याची कारणे देखील वेगवेगळी आहेत. तसं पाहायला गेलं तर ही कारणे चार आहेत. या चारही कारणांमुळे कालांतराने श्री पांडुरंग आजही इथे वास्तव्य करीत आहेत अशी भक्तांची मान्यता आहे. या चार निमित्तांपैकी पहिलं निमित्त म्हणजे ते म्हणजे पाद्म पांडुरंग महात्म्य अध्याय दोन नुसार दिंडीरवनात दिंडीरव नावाचा दैत्य खूप मातला होता. हा दैत्य तिथल्या प्रजेला खूप सतावत असे, प्रजेचं नुकसान करत असे. प्रजा या दैत्याच्या अत्याचाराला त्रासली होती. रयतेच्या त्रासाला बळी पडलेली ही जनता शेवटी श्री विष्णू यांच्याकडे धावून आली आणि भक्तांच्या कल्याणासाठी व उद्धारासाठी श्री विष्णू यांनी मल्लिकार्जुन शिवाचे रूप धारण केले आणि या दैत्याचा लोहदंडाने वध केला. पंढरपूरला येण्याचे दुसरे निमित्त ते असे ठरले की श्रीकृष्णाने द्वारकेमध्ये देखील राधेला जवळीक केल्यामुळे रुक्मिणी रुसून बसली होती. रुक्मिणीला इतका मनस्ताप झाला की ते कोणालाही न सांगता भीमा नदीच्या काठीवर येऊन दिंडीरवनात येऊन राहिले. खूप सारे शोध घेतल्यानंतर श्रीकृष्ण गाई गोपाळांसह प्रथम गोपाळपूर येथे आले. तिथे आल्यावर सर्व परिवार तिथेच ठेवून एकटाच गोपवेशाने रुक्मिणीकडे गेला. हा प्रसंग पाद्म पांडुरंग महात्म्य अध्याय एक मध्ये सांगण्यात आलेला आहे. भक्त पुंडलिकाच्या मातृपितृ सेवेने संतुष्ट होऊन त्याच्या आश्रमात कृष्ण गोपवेशे त्याला दर्शन देण्यासाठी येतात आणि कालांतराने तिथेच राहून युगे न युगे विठ्ठल म्हणून रूप धारण करतात. हे झाले तिसरे निमित्त. हे तिसरे निमित्त स्कंद पांडुरंग महात्म्य अध्याय एक आणि अध्याय सात मध्ये सांगण्यात आले आहे.
जेव्हा भक्त देवाकडे एखादा हट्ट करतो तेव्हा त्याचा हट्ट परमेश्वराला पूर्ण करावाच लागतो. अशीच एक घटना घडलेली आपल्याला पाहायला मिळते. पद्मा नावाची एक रूप सुंदर युवती असते. या युवतीने इष्टवर प्राप्तीसाठी तप आरंभिले असते. अशा वेळी या पद्मा नावाच्या मुलीचे व्रत पूर्ण करण्यासाठी श्रीकृष्ण तिच्याहून सुंदर रूप धारण करून तिच्यासमोर प्रकट होतात. देवाचे सुंदर मोहित रूप पाहून पद्मा खूपच खुश होऊन जाते. देवाला पाहिल्यानंतर तिचे वस्त्र गळून जातात, केस मोकळे होतात. देवाच्या वरदानामुळे तिच्या नावाने मुक्तकेशी हे तीर्थक्षेत्र निर्माण होते. वरील हे सर्व निमित्त देवाच्या म्हणजे श्री विठ्ठलाच्या निर्मितीचे कारण ठरले आहेत. आजही चार कारणं आपल्याला श्री क्षेत्र पंढरपूरच्या निर्मितीचे महत्त्व सांगत असतात. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.